भरतीची प्रक्रिया 11 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. सुरुवातीचा 500 लोक सुरुवाती पहिल्या दिवस, त्याच्यानंतर 1000 आणि त्याच्यानंतर 1500, असं 10 दिवस पूर्ण भरतीचा ग्राउंडचा प्रक्रिया होणार आहे. सर्व उमेदवारांना ही सर्व सूचित करू इच्छिते, कोणताही आमिषला बली पडू नये. जर कोणताही आमिष जर कोणी दाखवलं, त्यांच्यावर विश्वास ठेवू नये आणि आम्हाला इन्फॉर्मेशन देण्यात यावी, तर त्याच्यावरती कायदेशीर कारवाई होणार आहे. आणि असं कोणत्याही आमिषला बली पडून गैरकायदेशीर कृत्य आपल्या हातातून जर घडलं, आपल्यावरती देखील कायदेशीर कारवाई होऊ शकतं. रात्री जर कोणी बाहेर गावाचा जर कोणी उमेदवार असेल, इथं राहण्यासाठी पोलीस मुख्यालयामध्ये पद्मालय हॉल आणि पोलीस मुख्यालयामध्ये मंगलम हॉल या ठिकाणी आपल्याला राहण्याचा सोयी केलेली आहे. रात्री तिथं झोपण्याचा व्यवस्था आहे. तिथं तुम्ही त्याचा फॅसिलिटी तुम्ही उपयोग करू शकतील. आणि सुरुवातीला त्यांचं पहिले ॲडमिट कार्ड सर्व बघून, त्यांचं ॲडमिट कार्ड बघितल्यानंतर सुरुवातीला उंची आणि चेस्ट मोजणी होणार आहे. आणि त्याच्यामध्ये जे कोणी उत्तीर्ण झालेलं आहे, त्याच्यानंतर जे तीन इव्हेंट्स आहे, 100 मीटर, 1600 मीटर किंवा 800 मीटर, गोलाफेक, ही इव्हेंट्स होणार आहे. आणि जे दिवशी इव्हेंट्सचा पूर्ण मार्क्स आहे, ते दिवशी पूर्ण डिक्लेअर करण्यात येईल आणि त्याचं जे काही किती जे जे उमेदवारांना जेवढं मार्क्स मिळाले आहे, त्याच्या बोर्डवरती डिस्प्ले करण्यात येईल, असं सर्वांनी नोंद घ्यावी.